आणि हे हातात, अरे हातात कशाला, ताट घ्यायचं ना.
मला मला हातातच घ्यायची सवय आहे.
म्हणजे
हा भाकरी
अरे ताट घे, ताटात घ्यायचं म्हणजे.
माझं ताट आहे हो, पण मला हातातच बरं वाटतं. हो मला काय काम कमी आहे हो. तुमचं जेवणाचं ताट, थोरल्या मागचं जेवणाचं ताट, धाकटे मालकांचं जेवणाचं ताट, वहिनी साहेबांचं जेवणाचं ताट, त्या माझं ताट कोण दिली?
राहू दे तुझं ते ताट.
हा हा
मी काय सांगतोय ते ऐक. मी काही कामानिमित्त बाहेर चाललोय, घराकडे नीट लक्ष दे.
हा हा
काय मी लवकर येण्याचा प्रयत्न करतो आणि तोंडाची बडबड मात्र कमी ठेव.
बरं. हा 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 करतो करतो.
आणि हो, श्यामाला घरकामात मदत कर. काय, चल येतो,
हा तुम्ही विचारला, मी बघतो काय करायचं तर.
चल.
हा गेलो काय? गेलं गेलंय तसं. पाहू मंडळी, मग सगळं माझ्या तसंच असतात काय हो? नाही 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 तसं नाही, माझं तरी तेवढं चांगलं आहे. बोलत काय बसलो आहे वाड्यात सांगून शान काढायचं. चला येतो येतो.
वहिनी, अगं ये वहिनी,
आले आले. काय झालं? का आवाज दिला?
अगं मला काही खायला देतेस का? अगं तुला माहित आहे ना मला औषधं घ्यावी लागतात आणि ते काही खाल्ल्याशिवाय घेऊ शकत नाही. अगं थोडं काहीतरी खायला दे ना. आणि हो, मला कॉलेजला जायला पण उशीर होतोय.
अहो, खायलाच पाहिजे तर मग स्वतःच्या हाताने घेऊन खायचं ना. नेहमी मीच द्यायला पाहिजे का हो भाऊ तुम्हाला?
अगं वहिनी, आजच तर मागितलं, नाहीतर मीच घेतो ना.
घेता ना मग आज पण घ्या जा. मला माझी बरीच कामं असतात तो, तुम्हाला काय सांगून फायदा नाही.
वहिनी, अगं तुझं नेहमीच गारण आहे. अगं मी किती तुझ्याशी चांगला वागलो तरी तुझी तिरस्काराचीच भाषा. अगं वहिनी, मी असं काय पाप केलंय जी तू माझ्याशी अशी वागतेस? अगं अगं मी लहान असताना मला माझी आई सोडून गेली, त्यानंतर आईचा दर्जा तुलाच तर दिलाय. अगं मी प्रेमाने वागतो, बोलतो, आणि तुझी तिरस्काराची भाषा.
काय म्हणाला? तिरस्काराची भाषा आणि मी चुकीची वागते. अहो, तुमच्याशी कितीही चांगलं वागा पण त्याला काही नाव नाही. असं असेल ना तर स्वतःची कामं स्वतः करा उद्यापासून. मला काय सांगायचं नाही, यापुढे मला हाक पण मारायचा नाही.
वहिनी, फार पुढचं बोलतेस तू. अगं अशाने काय होईल याची कल्पना आहे का तुला? अगं मी जर काही तुला वेडावाकडं म्हणालो असेल, काही चुकीचं बोललो असेल तर मला माफ कर, पण पण माझ्याशी अशी वागू नकोस.
हे बघा, मी बरोबरच वागते. आणि जर तुम्हाला काही खायचं असेल ना तर आज जा आणि स्वतःच्या हाताने घेऊन खा. मला वेळ नाही, मला माझी बरीच कामं असतात.
अगं वहिनी, अगं तुला काय फरक पडणार आहे? अगं मी अभागी नशिबाचा. माझी आई जिवंत असती तर अशी उपाशी पोटी फिरावं लागलं नसतं, अशी विनवणी सुद्धा करावी लागली नसती. पण आता कोणा सांगून काही उपयोग नाही. आधी कॉलेजला जाऊन येतो.
ओ छोटे मालक, ओ छोटे मालक, ओ काहीतरी खाऊन जा. गेलं तुपाशी. या बहिणीने शेवटी त्याला उपाशीच पाठवला. त्यात तो आजारी, त्याला वेळेवर गोळ्या घ्यायला लागतात. ओ नेहमी मी देतो, पण शान काढता काढता एवढा वेळ झाला. तसा मालक आमचा छोटा हट्टीच आहे हो, पण गरीब गाय, आईविना वाढलेलं लेकरू, पण ही बाया काय त्याला नजरच धरत नाही हो. हो लग्न कर म्हणतोय तो शिकायचं आहे म्हणतोय. आ? बर उद्या मेहंदी लावाय हाताला, ती डोक्याला लावायची वेळ येईल. हा म्हणजे काय सांगायचं काय? आणि ती बाया म्हणजे साधी नाहीच आहे. ही म्हणजे हा हा
दगडो, ए दगडो, अरे काय बडबड करतोय? तुला कसलं एवढं उत्तर देतोयस?
नाही मी आपला गप्पच आहे.
तुला जाताना काय सांगितलं होतं?
काय?
तोंडाची बडबड कमी ठेव ना, तुझं आपलं चालूच आहे.
हो मी आपला गप्पच आहे हो.
बरं हे घे, आज जा आणि सुनबाला मी आलो त्याची कल्पना दे.
हा हा बरं काय आणलं वा? केले बिले नाही आणल्या? मोसंबी आणली ना मोसंबी.
जा. केळी खातोय, ढोपरे लय दुखतात.
बाबा आलात आपण?
होय.
ठीक आहे पाणी. बाबा ओ खूप थकला असाल ना?
अगं नाही ग, अगं जबाबदार आहे त्या पार पाडावेच लागणार.
बाबा तुम्ही हातपाय धुवून घ्या, तोवर मी जेवण वाढते. हा या लवकर.
बर. कोण? अरे सुधाकर, अरे ये ये ये. काय रे, आज कॉलेजला गेला नाहीस?
गेलो होतो बाबा, पण अर्ध्यातून परत आलो. आज लेक्चर नाही होणार समजलं.
बर. दगडो, अरे पाणी घेऊन ये. दे त्याला पाणी.
हे घ्या छोटे मला पाणी. हो मगाशी आवाज येत होतो, निदान मागे वळून तरी बघायचं हो. शेवटी उपाशीच गेलात ना
उपाशी का? काय झालं?
ते आता तुम्ही सांगा छोटे मालक.
बरं ऐक दगडो, घरातली सर्व कामं उरकून घे, मळ्यात जाऊ नये.
हा हा हा
आणि हो, त्या येताना वाण्याकडे काही वस्तू ठेवल्यात त्या घेऊन ये.
हा नक्की आणतो.
आणि ऐक हे, बडबड करत राहू नकोस.
हा बोला. नाही नाही छे मी नाही करत काय.
काय, जा लवकर.
हा नाही पाणी पिताव देताव ना. हा
बरं ऐक सुधाकर, अरे नक्की काय झालंय? दगडू म्हणत होता तू कॉलेजमध्ये उपाशी गेलास का? काय झालंय?
हो बाबा. बाबा कित्येक दिवस तुम्हाला सांगेन सांगेन म्हणत होतो, पण नाही सांगितलं. माझ्यामुळे कोणा त्रास नको म्हणून शांत होतो.
का काय झालं?
बाबा तुमच्या मागे वहिनी माझी कशी वागते, काय हाल करते याची कल्पना नाही तुम्हाला. अहो छोट्या छोट्या गोष्टीवरून घालून पाडून बोलते आणि प्रत्येक वेळी अपमान सहन करावा लागतो बाबा. आणि कित्येकदा तर कॉलेजला उपाशी देखील गेलोय.
बाबा, माझी आई जिवंत असती तर अशी वणवण करावी लागली नसती. आज आईची आठवण येते बाबा, आज आईची आठवण येते.
अरे पण हे तुम्हाला आधी का सांगितलं नाहीस?
काय बोलणार आणि कसं बोलणार बाबा?
नाही रे सुधाकर, अरे ती रागाने काही बोलली असेल पण तिच्या मनामध्ये काही नसेल.
हेच तर आहे ना बाबा, मला माहित आहे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, हे मला ठाऊकच होतं.